ग्रामपंचायती फोडलेल्या होत्या, त्यामुळे आम्ही त्यांना मदत कसं करणार या लोकसभेमध्ये? आता त्यांचेच नेते सरदेसाई हे तुमच्या संपूर्ण फॉर्म भरण्याच्या कार्यक्रमाला उपस्थित आहेत.
असं आहे, मनसेचे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांनी एक अत्यंत महत्त्वपूर्ण राजकीय भूमिका महाराष्ट्रामध्ये मांडली की त्यांनी नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली देश अधिक प्रगती करू शकतो, महायुतीला त्यांनी पाठिंबा त्या ठिकाणी दाखवला. त्यांचं मी केवळ उमेदवार म्हणून नव्हे तर प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून महायुतीच्या वतीने आणि माझ्या पक्षाच्या वतीने सुद्धा स्वागत करतो. आता वैभव खेडेकर काय म्हणाले त्याच्याबद्दलचं नितीनजी सांगतील त्या ठिकाणी, परंतु माझ्या स्मरणात अशी कुठली गोष्ट नाही की जो त्यांनी त्या ठिकाणी उल्लेख केला आहे. काही समज गैरसमज असेल तर बसून चर्चा करून ते संपुष्टात आणू.
साहेब, आपल्या अनंत गीतेंच्या प्रचारार्थ शरद पवार 23 तारखेला मोरब्यामध्ये येत आहेत.
अजितदादांचं वादग्रस्त वक्तव्य पुन्हा एकदा पाहायला मिळतंय आणि त्यावर प्रचंड नाराजी पाहायला मिळते.
असं सांगण्यात येतं आहे की विशेष करून अल्पसंख्याक आणि मुस्लिम समाजाचा एक मेळावा त्यांच्या नेतृत्वाखाली होत आहे. पहिल्यांदाच आपल्या एरवी आपल्या प्रचारासाठी येत होते, पहिल्यांदाच आपल्या विरोधात येत आहे त्या सभेकडे.
स्वाभाविकपणाने आम्ही एक भूमिका घेतली अजितदादांच्या नेतृत्वाखाली की देशामध्ये नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली देश आज विकसित राष्ट्रांच्या मालिकेमध्ये बसतो आहे. त्यामुळे NDAमध्ये सहभागी होण्याचा निर्णय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने लोकशाहीच्या माध्यमातून कॉन्शियसली त्या ठिकाणी घेतला. त्यामुळे आम्ही तो निर्णय घेतल्याच्या नंतर जे आज महाविकास आघाडीचं नेतृत्व करतात, स्वाभाविकपणाने महाविकास आघाडीच्या प्रचाराला कोण येत असेल तर त्याच्यात मला हरकत असं काही कारण नाही. अल्पसंख्याक समाजाला <clears throat> आमचा धर्मनिरपेक्ष विचार नक्कीच त्या ठिकाणी माहिती आहे. त्यामुळे वेगवेगळ्या पैचं अपप्रचार प्रामुख्याने केला जातो, तोही केला जातो. संविधान बदलाची भाषासुद्धा त्या ठिकाणी केली जाते. पण आज ज्या पद्धतीने गेली 10 वर्ष देश मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतो आहे, आज राज्यामध्ये एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी फडणवीस, अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली महायुतीचं सरकार गतिमान आणि वेगवान पद्धतीने काम करत आहे. मला विश्वास आहे की समाजातले सर्व घटक सबंध राज्यभरामध्ये आणि रायगड रत्नागिरी लोकसभा मतदारसंघामध्ये सुद्धा महायुतीच्या पाठीमागे भक्कमपणाने राहील.
सर.